नमस्कार सर्वांना, Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फाफडा. तर फाफडा बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बेसन पीठ आणि ते आपल्याला चाळणीच्या सहाय्याने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहणार नाही. या पद्धतीने व्यवस्थित प्रकारे ते चाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी चाळून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ओवा क्रश करून टाकते. तर अशा प्रकारे ओवा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यासाठी पाणी बनवून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी इतकं पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा सोडा आणि अर्धा ते एक चमचा इतकं मीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिठाचे प्रमाण. आणि त्यानंतर इथे तेल घेते, तेल टाकून घेते त्याच्यामध्ये. तर तेल मी इथे थंडच घेतलेलं आहे आणि हे तेल पूर्ण पिठाला लागेल या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे याने फाफडा एकदम छान बनतो. तेलाच्या मोहनने असं व्यवस्थित पूर्णपणे सगळ्या पिठाला ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जे पाणी बनवलेलं आहे त्या पाण्यानेच आपल्या इथे पीठ भिजवायचं आहे. जसं आपण पापडाचं पीठ भिजवतो त्या पद्धतीनेच हे पीठ भिजवण्याची देखील प्रक्रिया करावी लागते, कारण जितके तुम्ही हे पीठ भिजवण्यासाठी मेहनत घेणार तितका तुमचा फाफडा एकदम छान फुलणार आणि कुरकुरीत पण होणार. तर याच पद्धतीने व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम असं पाणी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं लागतं लागतंच पाणी टाकायचं आहे आणि पीठ असं निब्बरच मळायचं आहे सुरुवातीला. तर या पद्धतीने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर हीच मेहनत जास्त महत्त्वाची असते फाफडा बनवण्यासाठी. जितकं तुम्ही हे पीठ बनवण्यासाठी मेहनत घ्याल तितका फाफडा फुलतो, अगदी हॉटेलसारखाच होतो मग. तर याच्यामध्ये मी हळदीचा वगैरे कसलाही वापर नाही केलेला आहे, कारण ऑलरेडी पिठामध्ये हळद होती. तर तुम्ही हळद देखील टाकू शकता किंवा कलरचा देखील वापर करू शकता, फूड कलरचा. तर या पद्धतीने व्यवस्थित असं मी मळून घेते आता. तर आता आपल्याला 15-20 मिनिटासाठी हे पीठ बाजूला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापत ठेवून घेते. आणि आता मी 15-20 मिनटं झाल्यानंतर इथे एक पोळपाट घेतला आहे, त्याच्यावरती आपल्याला इथं मी जसं लांब असा गोळा तयार करून घेतला आहे, तो आता लाटणीच्या सहाय्याने हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही हाताने देखील ते करू शकता, परंतु त्याने जास्त वेळ जातो आणि पटकन निघत नाही कधी कधी. त्यापेक्षा यादी जर बनवलं तर पटकन होतो आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. या पद्धतीने पातळ न करता या पद्धतीने तो करून घ्यायचा आहे. आणि बघा तळले अगदी कढई देखील कमी पडते. या पद्धतीने फाफडा तयार झाला आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीचे पण फाफडे तयार करून घेते.
तर फक्त जास्त दाब न देता वरच्यावर असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं पटकन निघतंय बघा. तर हे बघा, या पद्धतीने तळून घेते. तर किती छान फुलतंय बघा. असा आपला फाफडा तयार झाला आहे. त्यासोबतच मी मिरच्या देखील तळून घेते. तर इतका छान हॉटेलपेक्षा सुंदर असा घरीच मस्त बेत तयार होतो या पद्धतीने जर बनवला तर. हे बघ, किती छान आपला इथे फाफडा आणि मिरच्या मस्त असा बेत झालेला आहे. तर नक्कीच या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.